नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका गोष्टीचा इतिहास जाणून घेणार आहोत जी आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पण आपण तिच्या मागचं सत्य फार कमी वेळा विचारात घेतो. होय, मी बोलतोय आपल्या साप्ताहिक सुट्टीबद्दल, तो गोडसा रविवार, ज्यामध्ये आपण रविवारी उशिरा उठतो, निवांत नाश्ता करतो, कुटुंबासोबत वेळ घालवतो. पण मित्रांनो, हा रविवार तुम्हाला आम्हाला सहजासहजी मिळालेला नाही. हा दिवस मिळवण्यासाठी एक मराठी माणूस वर्षानुवर्ष झगडला, लढला आणि इतिहासामध्ये आपलं नाव कोरून गेला. त्याचं नाव म्हणजे नारायण मेघाजी लोखंडे. अठराशे ऐंशीच्या दशकामध्ये मुंबई ही भारताच्या औद्योगिक विश्वाचं केंद्र होते. मोठमोठ्या गिरण्या सुरू झाल्या होत्या. हजारो कामगार तिथे दिवसाचे बारा ते अठरा तास काम करत होते. पगार कमी, जेवणासाठी वेळ नाही आणि सुट्टी तर दूरची गोष्ट. आणि ते दिवस म्हणजे श्रम आणि शोषण यांचा काळ होता. कुणीच त्यांच्या वेदना ऐकत नव्हतं. मात्र अशा वेळी पुढे आले नारायण मेघाजी लोखंडे. त्यांनी तेवीस सप्टेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी भारतातील पहिली कामगार संघटना स्थापन केली, बॉम्बे मिल्स हँड्स असोसिएशन. आणि ही फक्त एक संघटना नव्हती, तर लाखो कामगारांच्या आवाजाचं व्यासपीठ होतं. लोखंडे यांनी पहिल्यांदाच धाडसाने सांगितलं, कामगारांना साप्ताहिक सुट्टी हवी, जेवणासाठी वेळ हवा आणि कामाचे तास मर्यादित हवे. आणि हे सगळं ऐकून गिरणी कामगार तावातावाने पेटून उठले. त्यांना वाटलं की कामगारांना जास्त मोकळीक दिली तर उत्पादन थांबेल. पण लोखंडे यांनी हार मानली नाही. त्यांनी सभांमधून, मोर्चांमधून, निवेदनांमधून आणि प्रसार माध्यमातून लढा सुरूच ठेवला. त्यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे दहा जून अठराशे नव्वद हा ऐतिहासिक दिवस आला. आणि त्या दिवशी गिरणी कामगार संघटनेने जाहीर केलं की आता दर रविवारी सर्व कामगारांना साप्ताहिक सुट्टी मिळेल. खरं तर विचार करा, त्या काळामध्ये किती मोठा विजय होता. ही केवळ एक सुट्टी नव्हती, ती होती कामगारांच्या हक्काची पहिली मान्यता. लोखंडे यांनी सिद्ध केले की संघटित आवाजाने अन्यायाला हरवता येतं. आज आपण रविवारी झोपतो, सहलीला जातो, मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवतो, पण हा दिवस मिळवण्यासाठी कोणीतरी आपल्या झोपेचा, आपल्या सुखाचा आणि आपल्या सुरक्षिततेचा त्याग केला. खरं तर लोखंडे हे फक्त कामगारांचे नेते नव्हते, तर ते त्या काळातील क्रांतिकारक होते, ज्यांनी पहिल्यांदाच कामगारांना सांगितलं की तुमचं आयुष्य फक्त श्रमासाठी नाही, तर जगण्यासाठी आहे. आज आपण कामगार दिन साजरा करतो, वेतन आणि कामाचे तास यासाठी कायदे पाळतो, पण या सगळ्याचा पाया नारायण लोखंडे यांनीच रचला. त्यांचा लढा हा प्रेरणादायी आहे की बदलासाठी एक जिद्दी माणूस पुरेसा असतो, जर तो आपल्या ध्येयाशी प्रामाणिक असेल. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा रविवारची सकाळ उगवेल आणि तुम्ही निवांतपणे पलंगावरती लोळत असाल, तेव्हा एक क्षण नारायण मेघाजी लोखंडे यांना आठवा. कारण हा दिवस केवळ विश्रांतीचा नाही, तर हा त्या योद्ध्याचा सन्मान आहे ज्याच्यामुळे तुम्ही आज मोकळा श्वास घेऊ शकता. आणि इतिहास अजिबात विसरू नका, कारण इतिहासाची किंमत समजली तर आपला वर्तमान अधिक जपून जगतो. तर मित्रांनो, ही होती नारायण मेघाजी लोखंडे यांची अद्भुत कहाणी. तो मराठी योद्धा ज्यामुळे आज आपण रविवारची सुट्टी उपभोगतो. त्यांच्या संघर्षाशिवाय कदाचित आपण अजून देखील रोजच्या कामाच्या जंजिरामध्ये अडकलेलो असतो. आणि अशाच प्रेरणादायी कथा अजून जाणून घ्यायच्या असतील तर आपल्या स्पीड चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.